कडे एवढंच साकडं घातलेलं आहे की महाराष्ट्रासाठी जे सर्वात चांगलं असेल ते व्हावं, महाराष्ट्र प्रगतीपथावर पुढे निघावं आणि त्यात कोणतेही रोडे न यावे, हे सगळे रोडे दूर व्हावे.
मॅम, सर्व
आज बहुत खुशी का दिन है, बाप्पा का आगमन हुआ है, हर तरफ खुशी है, उत्साह है, जल्लोष है, इसका आनंद है.
तो ब्लॅक बोन खाली कर.
हमारे भी घर पे आज बाप्पा का आगमन हुआ है और बहुत जोर शोर से तैयारियां की हमने और आज पूजन हुआ, उसका बहुत आनंद है.
मॅम, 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 तुम्ही
एक गीत के रूप में हम आपसे जानना चाहेंगे, अगर गीत के कुछ स्वर आपसे।
मॅडम, या वर्षीचा बाप्पा,
गीत मत बोलिए, आज मेरा गला पूरा गया हुआ है.
मॅडम, या वर्षीचा बाप्पा
मॅम, खरं तर मॅम,
गणपतीकडे काय नेमकं मागणी केलेली आहे?
खास आहे, कारण विधानसभा निवडणुका तोंडाकडे आहेत.
काय विधान?
बाप्पाकडे नेमकं काय साकडं घातलेलं आहे?
बाप्पांकडे एवढंच साकडं घातलेलं आहे की महाराष्ट्रासाठी जे सर्वात चांगलं असेल ते व्हावं, महाराष्ट्र प्रगतीपथावर पुढे निघावं आणि त्यात कोणतेही रोडे न यावे, हे सगळे रोडे दूर व्हावे.
मॅम, खरं तर सर्वात मोठा प्रेक्षक वर्ग प्रत्येक सणाला तुमचं काहीतरी ऐकायला उत्सुक असतो.
लाडकी बहीण योजना परत.
यंदा काही गाताल का?
मी नक्की गायली असती, मी दरवेळेस गाते. आज माझा घसा पूर्णपणे गेलेला आहे, पण मी सगळ्यांना एवढंच म्हणीन, गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया.